आजची मोठी राजकीय बातमी. बारामती नगर परिषद निवडणुकीत बहुजन समाज पार्टीला मोठे यश मिळाले आहे. बसपा प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांच्या कन्या संघमित्रा चौधरी यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. इतकेच नव्हे तर बारामतीसह इतरही अनेक जागांवर बसपाने विजयाची पताका फडकवली आहे. सर्वत्र बसपाचा परचम लहरताना दिसत आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आता हा विजयाचा प्रवास इथेच थांबणार नाही. उत्तर प्रदेशातही बसपा विजयाचा झेंडा रोवणार. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की बारामतीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एक जबरदस्त रॅली काढली, त्यामध्ये गुलालाची उधळण केली. अनेक समाजाचे, अनेक धर्माचे लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आनंदाचा जल्लोष एवढा होता की की जिकडे तिकडे बहुजन समाज पार्टीच्या नावाने जयघोष चालू होता. आमचे सहकारी आणि आमचे नेते काळूराम चौधरी बसपा नेते असून ते महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव आहेत. त्यांची कन्या संघमित्रा चौधरी यांनी बारामतीच्या किल्ल्याला भगदाड पाडून एक मोठी क्रांती केली आणि ही क्रांती अपेक्षितच होती, कारण गेल्या जवळजवळ चाळीस वर्षापासून Bahujan Samaj party, BAMCEF, D S four आणि अंतिमतः बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मान्यवर साहेब कांशीरामजी यांनी आपला महाराष्ट्रातील कर्मभूमीतला वसा त्यांनी त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत सोडला नाही. जिकडे तिकडे जल्लोष होत होता. एकच नारा होता, बहुजन समाज एक आंधी है, अब बहन कुमारी मायावती जी जरूरी है. हा सगळीकडे एकच नारा होता. देश की मजबूरी है, बहन कुमारी मायावती जी जरूरी है. बीएसपी आई है, नई रोशनी लाई है, असा घोषणांचा एक प्रकारे या जनतेला आणि ज्या जनतेने बहुजन समाज पार्टीच्या आदरणीय संघमित्रा चौधरी यांना निवडून दिले, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्या सर्व मतदारांचे बहुजन समाज पार्टीच्या वतीने अखेर आभार मानण्यात आले. आणि यावेळी बहुजन समाज पार्टीचे अनेक नेते पुणे जिल्ह्यातील असो, महाराष्ट्र प्रदेशातील असो, प्रदेश कार्यकारिणीचे नेते त्यांनी एकच प्रकारे आपला जल्लोष, आनंदाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला. कारण बारामतीसारख्या पवारांच्या किल्ल्याला भगदाड पाडणे एवढे सोपे नव्हते आणि ते भगदाड पाडायचे काम आता काळूराम चौधरी यांच्या माध्यमातूनच त्यांची मुलगी जी विजयी ठरली आहे संघमित्रा चौधरी यांच्या रूपाने आता आम्हाला एक बहीण कुमारी मायावतीजी यांचे सारखे नेतृत्व लाभले असे बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बोलले जात होते. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा. हा व्हिडिओ आम्ही फेसबुकवरून घेतलेला आहे. त्या बांधवाचे सुद्धा देखील आम्ही या ठिकाणी ऋणी आहोत की ज्यांनी हा आम्हाला व्हिडिओ उपलब्ध करून दिला. सौजन्य फेसबुक आणि त्या कार्यकर्त्याचे आहे की ज्यांनी हा फो व्हिडिओ अपलोड करण्यास आम्हाला संमती दिली. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
त्याच्या विरोधात ही जी ही होती काय बाई वाघमारेची बायको.